नवोदय परीक्षेमध्ये संख्यांवर आधारित प्रश्न येतात. हा प्रश्न जो आहे तर नवोदय दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये आलेला आहे. प्रश्न काय आहे, एक ते शंभर पर्यंतच्या सर्व संख्या लिहिल्या, म्हणजे जे आपण एक दोन लिहितो ते, तर नऊ हा अंक किती वेळा येतो? आपण भरपूर वेळा एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहिल्या, पण आपल्याला एक अंक किती वेळा येतो, दोन अंक किती वेळा येतो हे माहित नाही, आहे की नाही? तीन अंक किती वेळा येतो, शून्य किती वेळा येतात, एक किती वेळा येतो, नऊ किती किती वेळा येतो, हे सर्व अंक आपल्याला किती वेळा येतात हे माहित पाहिजे. अंक आपण संख्या उजळणी लिहिते वेळेस जर तुम्हाला माहित झालं तर तुमचा एक प्रश्न फिक्स झाला, तुमचा एक प्रश्न त्याचं उत्तर तुम्हाला त्याचं उत्तर तुम्हाला काढायची पण गरज नाही, लगेच तुमच्या गुगल करू शकता माहित असेल तर. ठीक आहे, ते माहित करून घेऊया. बघा आता आपण हा प्रश्न आहे परीक्षेमध्ये काय तुम्हाला मी इथं उजळणी काढून दाखवतो, तशी काढायची नाही. काय करायचं आता नऊ हा अंक म्हटले ना त्यांनी, तर आपण काय करायचं आधी एक दोन लिहून घेऊ आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. आपल्याला नऊ विचारले म्हणून आता बघा इथं इथं नऊ येईल का? हा, इथं नऊ येईल का अशा लाईनमध्ये? या लाईनमध्ये नऊ येईल का? एकच्या दोनच्या लाईनमध्ये आडवी दोन बारा बावीस असं येईल. तीन मध्ये काय येईल? तीन तेरा तेवीस तेहतीस त्रेचाळीस त्रेपन्न त्रेसष्ट. चारच्या लाईनमध्ये काय येईल? चार चौदा चोवीस चौतीस चौवेचाळीस चोपन्न येईल. पाचच्या लाईनमध्ये पाच पंधरा पंचवीस पस्तीस आहे की नाही, पंचेचाळीस पण असं पंच्याण्णव पर्यंत येईल. तसं आता नऊच्या लाईनमध्ये नऊच येणार आहे, म्हणजे नऊ येईल. त्याच्यानंतर काय येईल पोरांनो इथं एकोणीस येईल, इथं येईल एकोणतीस येईल, इथं किती येईल एकोणचाळीस, इथं एकोणपन्नास, इथं एकोणसाठ येईल, त्यानंतर इथं एकोणसत्तर येईल, इथं एकोणऐंशी येईल, इथं एकोणनव्वद येईल, इथं नव्याण्णव येईल. नव्याण्णवच्या खाली इथं शंभर असतो, एकावर दोन शून्य शंभर असतो. म्हणजे आता ही नऊची लाईन झाली. हे नऊची लाईन जर आपण इथे लिहिली पोरांनो, नव्याण्णव एक्क्याण्णव ब्याण्णव, हा नव्याण्णवच्या आधी कुठली संख्या येते? अठ्ठ्याण्णव. पुढे कुठला त्याच्या आधी काय येईल?
त्र्याण्णव, शहाण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याण्णव, त्र्याण्णव, ब्याण्णव, एक्क्याण्णव.
त्याच्या आधी, त्याच्या आधी, त्याच्या आधी, त्याच्या आधी, त्याच्या आधी, त्याच्या आधी एक्क्याण्णव. बघा आणखी नऊ कुठे येते बघा, एकोणनव्वदच्या नंतर एक येते नऊ, आपण विसरू शकते. एकोणनव्वदच्या नंतर इथं काय येते? नव्वद. एकोणनव्वदच्या नंतर नव्वद. आता ह्याच्या व्यतिरिक्त पोरांनो नऊ कुठेच येत नाही बघा इथे शंभर मध्ये. ठीक आहे, मोजू आपण आता किती होते ते. बघा इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, इथं नाहीये. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा अठरा वीस.
चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस,
नऊ किती वेळा आला पोरांनो?
वीस,
नऊ नऊ वीस वेळा आला, वीस वेळा आला का पोरांनो? तसंच तुम्ही बघू शकता आता की बाकीचे जे अंक आहेत ना ते आपण काढू शकतो. तुम्हाला जर पाच किती वेळा आला जर म्हटलं तर तुम्ही असंच काढू शकता. काढू शकतो की नाही? हा, पाच किती वेळा आला तर तो तसं काढू शकतो आपण, ते पण वीस वेळा येतो. दोन पण वीस वेळा येतो, हा तीन पण वीस वेळा येतो, चार पण वीस, पाच पण वीस वेळा येतो. पण एक किती वेळा येतो बघू आपण, एक आणि शून्य आपल्याला. ठीक आहे, बघा आता एक किती वेळा येतो बघू आपण, आता एकच्या लाईन मध्ये जाऊ, चालते? एकची लाईन इथे किती येईल पोरांनो? अकरा
दहा, एकवीस, तीस, एक्केचाळीस,
एकतीस एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी आणि आपला आला तो एक्क्याण्णव. ओके, या लाईन मधला एक्क्याण्णव. आता कुठं आहे का? आता ही एक लाईन एक अकरा बारा ही एक लाईन राहील है ना. अकराच्या नंतर इथं काय येईल? बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, हा? आणि इथं एकोणीस, आणि इथं राहील वीस राहील. वीस मध्ये काही एक आहे का? नाही. मग आपण मोजूया पोरांनो किती वेळा आहे तो एक. पहिल्यांदा बघू आता ह्या लाईन मध्ये एक किती आहे, एक आणि दोन. तर या लाईन मध्ये बघू एक दोन, म्हणजे एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ बारा, बारा इथं झाले बारा. इथं बघा तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. आणि इथं शंभरामध्ये एक आहे, एक आहे की नाही? दोन शून्य आणि एक आहे, एक वीस. पोरांनो मला सांगा एक किती वेळा आला रे? एक एकवीस वेळा आला. एक एकवीस वेळा आला. एक एकवीस वेळाच येतो एक ते शंभर मध्ये. मग तुम्हाला आता तिथं काढायची गरज आहे का? लक्षात ठेवायचे फक्त. आणि तो काढ वाटला असं काढू शकतो उत्तर, तिथं लक्षात नाही राहिलं तर. आता बघू आपण शून्य किती वेळा येतो, चालते ना? बघा आता मला सांगा शून्य, आता हे शून्य इथं दहाच्या नंतर इथं वीस आला, मग आता कुठं राहील शून्य? इथं तीस मध्ये राहील, इथं चाळीस मध्ये शून्य राहतो, पन्नास मध्ये शून्य राहतो, साठ मध्ये शून्य राहतो, सत्तर मध्ये शून्य राहतो, ऐंशी मध्ये शून्य राहतो, नव्वद मध्ये, शंभर मध्ये. शून्याची अशी काही लाईन राहते का एखादी? एक एक आहे तशी दोन दोनची अशी लाईन राहते का शून्याची? नाही राहते का? नाही. तीनची राहते, चारची लाईन राहते अशी, पण शून्याची राहते का? नाही. शून्याची फक्त आडवीची एक लाईन राहते बघा. शून्याची आडवीची एक लाईन राहते, उभी लाईन राहत नाही. शून्याची उभी लाईन राहते का? राहत नाही. आता मोजूया आपण शून्य. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, किती? अकरा. बरं परत एकदा बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, कारण शंभरामध्ये दोन आहेत आहे की नाही? म्हणून ते म्हणजे शून्य किती वेळा येतो पोरांनो? शून्य अकरा वेळा येतो. शून्य किती वेळा येतो? अकरा वेळा येतो. बाकी सर्व दोन ते नऊ पर्यंतचे अंक किती वेळा येतात? वीस वेळा. दोन ते नऊ पर्यंतचे अंक वीस वेळा, वीस वेळा येतात. किती वेळा? वीस वेळा. राहील का लक्षात तुमच्या? राहील का नाही? प्रश्न सुटल परीक्षेमध्ये आला तर चुकल का? चुकल का? चला व्हेरी नाईस, येऊ आपण पुढे.